सरपंच काय आलं बोललेलं एवढं लगबगीने?
अरे आपलं मारुतीचं मंदिर आहे ना, त्या मारुतीच्या मंदिराला कलर द्यायचा आहे. ग्रामपंचायत मध्ये आपण खास निधीची व्यवस्था केलेली आहे.
हा.
तर तिथं जायचं, ग्रामपंचायत मधून चुना घ्यायचा, आधी चुना लावायचा, मग कलर लावायचा. अलग लक्षात ब्रश बीच सगळं तिथं ठेवलेलं आहे.
करून टाकू.
तू कशाला मध्ये मध्ये बोलतो?
अहो मला लय भारी चुना लावतो येतो.
तू अख्ख्या गावाला चुना लावलाय राव, तुम्हाला काही माहित नाही का? तू अजिबात मध्ये बोललो नको. आणि बाळू याला अजिबात मी काम देणार नाही, आता सांगतो.
गंठन तू आता काहीच न करू, मी काम घेतो ते.
बाळू मी तुझ्याकडे बघून काम देतोय.
हा हा.
हा तू जर याच्या याच्या सोबतीला राहिला ना, ह्यो आधीच कलर देणार मग चुना देईल.
नाही नाही नाही, मी माझ्या हिमतीवर घेतो ना काम.
हा हा हे बघ मी तुला बघून देतो. याच्याकडे उगाच पाठ केली का मी?
हा हा.
मला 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 याचं तोंड सुद्धा बघायचं नाहीये, लय डेंजर माणूस हो.
चाल
तर तुला मी सगळं व्यवस्थित समजून सांगितलंय. आता तिथं जा, तिथं ग्रामपंचायत शिपाई असेल त्यांच्याकडून घे सगळं आणि व्यवस्थित दे.
चाल चाल.
कळलं? जाऊ का मग मी आता?
पैसे
येतोय ना. पैसे?
आणि मग अं, काम करायचं म्हणलो.
अरे काम केल्यावर पैसे असेल का आधीच?
असं असतं काय कुठं? आधी पैसे द्या आणि मग अं, काम घेतो ते.
मग देऊ का सॅम पेंटरला? देऊ सॅम पेंटरला?
कोणला? नाही नाही, द्याल द्यायचं तर तुम्हाला.
अरे तो लय तो लय दारुड आहे बाबा, ते पिऊन पडन कुठे बी.
मायावर माय हा, मग आता मी एवढं इमानदारी करतो म्हणलं द्या ना.
बाळा आता येतोय बघून पैसे देऊ राहिलो बरं का मी.
काहीच अडचण नाही.
दोन दिवस जाईल ना काम?
हा हा हा.
हा हे दोन दिवसाच्या हिशोबाने एक एक हजार दिले, दोन हजार रुपये. हा ठीक आहे, एक दिवस चुना आणि एक दिवस कलर.
चालतंय चालतंय. हो
हा ठीक आहे, जाऊ मग मी आता.
हो हो हो. बिनधास्त जा तुम्ही आता.
हा व्यवस्थित लावून घे आणि याच्यापासून सावध राहा.
हा हा हा.
बाबा भाऊ मी काय म्हणतो, काम आहे ना काम ठेकेदाराने स्वतः करायचं नसतं,
हा काय? हा. मग काय मला करायला लागतो काय?
माणसं कामाला लावायची.
माणसं कामाला
हम्म.
पाहिलं भारी आयडिया राव.
चला, आपल्या गावात अशा माणसांची कमतरता अजिबात नाही.
आपल्या हाताला कलर न लागता आपण कलर देऊन घेऊ आणि वरचीवर आपल्याला भेटेल.
हा, हीच तर आयडिया आहे ना माझी.
आईला बरं झालं भाऊ, मी सरपंचाला हा हा म्हणलो.
चला.
कमले.
सर पटकन पटापटा जरा स्पीडनी.
हे दोघं आले, बघू यांना.
हा ना राव.
हा मग
काय बाय
काय रे,
कुठं कुठं निघले?
चालला तो उड्डाण पुलाखाली.
उड्डाण पुला खाली जीव द्यायला चालले काय?
हा
अ मरबीर नका.
मग
ए बावळटा, ते उड्डाण पुलाला आहे ना खालून कलर द्यायचं काम भेटलंय आम्हाला.
कॉन्ट्रॅक्ट.
खालून करत द्यायचं, अं, वरून कोण देणार मग?
हा
वरून तो ढवण ढवण पेंटर नाही का ढवण वस्तीवरचा.
वरून ढवण, <laughs> वरून ढवण. हे कधीपासून काम करायला लागला तो? बरं ते ठीक आहे, अं, तुम्ही लगेच चालले का मग?
हा,
हा
मग आम्हाला द्या ना राव काम मग.
तू हा तोडून दिलं तर आम्हाला काहीतरी जरा.
हा
तुम्ही करता ना दोघं?
हा
हा.
हाल बरं झालं, आम्ही ते श्यामला द्यायला चाललो होतो, श्याम पेंटरला. चला मेहनती बात पोरं दिसते, देऊन टाकू गंठन यांना.
मग कधीपासून आहे मग हा?
कधीपासून?
यांना कलर देता येतो का?
हा
कलर द्यायचा होता का तुम्हाला?
आपण द्यायचं यांना तोडून का आम्हाला आपलं नाव खराब करायची?
हा येतो ना. नाही हो, आमच्या घरात दिलेलं आहे आम्ही स्वतः.
अरे अरे घंटे मी
गंठन आधी यांच्याकडून डेमो घेऊ आपण.
हा डेमो देता का तुम्ही?
देऊ लगेच तयार, काय अडचण नाही, देऊ ना.
हा मग
मग काय करा, आपल्या गावातलं मारुती मंदिर आहे का, त्याला चुना मारून दाखवा.
एवढं मोठं काम देता म्हणलं. हा हा
तो जर आपल्याला आवडला
हा
हा
आपण सरपंचाला बोलू, सरपंच म्हणले ओके डन फायनल, की मग
हा
म्हणजे व्हेरिफिकेशनला येते.
पुलाच काम यांना देऊ.
पण
सरपंच बर, मग आम्ही लगेच कोणते साहित्य मटेरियल
हा
आणि ग्रामपंचायत मध्ये जायचं, ते शिपायाला सांगायचं ते सरपंचाने आणलेलं चुना आणि ते ब्रुश बिश दे म्हणून, आणि चालू करा तुम्ही.
हा तो दिन काय आम्हाला ते मटेरियल पण.
देईल का?
चला आपणच देऊ त्यांना, चला.
चला आम्ही देतो काढून.
चला मग पटकन.
चला चला चला.
हायला.
अहो असा कलर देतो म्हणता ना घंट्या, आम्ही येड्याला भारी कलर देतो, तुम्ही बघाच.
मग कमले, काम मात्र जोरदार झालं आपलं बरं का.
नाही झाले झाले फिनिशिंग चांगली आली.
हा पण हे हे हात कुठं आहे चुन्याची?
आपशर चल ना आपल्या पलीकडे.
हापशावर.
हा
काय करतात हे?
चल.
काय कलर बिलर देते काय? थांबा रे,
का?
काय शर्मन
काय काम करताय तुम्ही इथे?
हे काय एक आम्ही काम घेतलं, हे चुना देत होतो.
हा
हा का?
हा
हा लय मोठं काम घेतलेलं आहे आम्ही.
चेअरमन, माझ्या बी घराचा कलर लय गेला, यांना सांगा ना कलर द्यायला.
हा चेअरमन असले चिंता करायचे काय? प्रेम्या कमल्या, ते ब्रशन बादली घेऊन तिथं सुजाताबाईच्या घरी यायचं आणि त्या घराला कलर देऊन टाकायचा.
काय
बाई म्हणत्या तसा.
अ चेअरमन, हे असे किरकोळ कामे आम्ही घेत नाहीत.
हा
आम्ही ना असे मोठमोठाले काम घ्यायला लागलो, मोठमोठाले.
मोठाले डायरेक्ट. हा
हा
अय, अरे सुजाताबाईच्या घराला तुम्ही किरकोळ समजला म्हणजे स्वतःला समजिता का काय तुम्ही?
हा,
अहो आम्ही असे छोटे मोठे काम आहे ना आता करतच नाही, तर आम्हाला त्या उड्डाण पुलाचं एवढं मोठं काम आलं, हे त्या कामामुळे आम्हाला वेळ नाही हे बाकीचे काम करायला.
हा मग हा
अरे
थोडे पैसे जास्त घ्या, हाय ना चेअरमन?
बरोबर आहे. आणि
हा,
पैसे पैसे काय करता रे, पैशापेक्षा काम महत्वाचे. हे पैसे तुम्ही आम्ही किरकोळ कामात काय पर- परवडत नाही, प्रॉफिट होत नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ते करतच नाही.
हा
आम्हाला लोकांचे ते काम.
मी कमल्या, मी काय म्हणतो, कायला चिल्लर वागवायचे? अरे बंडल घेऊन हिंडायचं आपल्याला.
अरे नुसते पैसे पैसे काय करतो कामल्या, अशा पैशाच्या माळा घालीन तुम्हाला. सुजाताबाई म्हणल्या ना आज कलर द्यायचा तर द्यायचा.
हो राहून द्या राहून द्या चेअरमन, तुमच्या माळ आहेत ना, राहून द्या, तुमच्या पाशीच राहून द्या,
अरे असा पैशाचा पाऊस पाडीन बाईसाठी मी. तुम्ही काय बघितलंय चेअरमनच?
आम्हाला काही दाखवू पण नका. चल एला, मला पैसे ना बंडल.
चल
अरे प्रियमेला आणि कामल्याला कोणता माज आला एवढा?
हा नाही
तुमचेच कार्यकर्ते आहेत ना?
हा.
चला.
उरक लवकर. अ सरपंच,
हो सरपंच बरं झालं भाऊ,
काय रे, काय झालं
बुडे बुडे.
आम्ही तुमच्याकडे यायला निघालो, तुम्ही चालले बरोबर झालो
हा
नेमकं? झालं काय सांगा तरी.
ते.
मग ते मंदिराला चुना लावून झाला बरं का.
हा मी पाहिला आता, चांगलं दिलाय तो.
हा
हा मग आम्हाला लवकर आहे ना ते अप्रुव्हल द्या, मग आम्हाला तिकडच्या कामाचं ते बुड्डन पुलाचे ह्याचं आहे ना अं, तयारी लागते मग आम्हाला.
हा हा
काय चाललंय तुमचं? उड्डाण पूल काय अप्रुव्हल, काय अप्रुव्हल?
आता हे जो चुना दिला ना आम्ही, ते तुम्ही बघा कसा दिला.
तुम्ही दिला?
मग
हा
आ, तुम्हाला कोण द्यायला सांगितलं होती हो?
ते गंठ्यानी बाळूभाऊनी.
कोणी म्हणजे
अरे त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं तर मी ते चु- चुना आईला त्याने तुम्हाला सांगितलं काय?
हा
हा त्यांनी आम्हाला आहे ना चुना लावायला लावलाय आणि मग आम्हाला उड्डाण पुलाचं कॉन्ट्रॅक्ट भेटला, मग तुमच्याकडे काम आहे म्हणले ते.
हा. तुमच्याकडं.
मग आम्ही तुमच्याकडून काम अप्रुव्हल कसं घेणार? तुम्ही बघायचं फिनिशिंग कशी दिली, आम्हाला कलर देता येतो नाही, मग आम्ही
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, मंदिराला फिनिशिंग चांगली आली चुन्याची.
हा
हा.
मला वाटलं बाळून घंट्याने दिली, मला नव्हतं माहित तुम्ही दिली. आणि त्या उड्डाण पुलाचा काय विषय आहे?
अहो मग ते काम तुम्ही द्या ना मला.
अरे उड्डाण पुलाचं काम मी कसा देऊ? ते काय ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येतो का नगरचा उड्डाण पूल?
आयला म्हणजे प्रेमे, अरे या गंठ्यानी त्या बाळूभाऊने आपल्याला फसवलंय.
हा.
आपण मंदिराला चुना नव्हतं लावीत, हे आपल्याला चुना लावत होते.
आईला
ह्या दोघांच्या नादात सुजाताबाईच्या घराचं कॉन्ट्रॅक्ट गेलं राव आपलं एवढं चांगलं काम.
हा ना राव, बाबा गेले आणि दशम्या गेल्या. बरं ते जाऊ द्या, प- प- पैसे द्या.
ला- बरं जाऊन द्या.
हा हा, ते
हा पैसे तरी द्या आपले.
कसले पैसे?
कामाचे पैसे. अहो ते मंदिर हे कलर दिला ते चुना लावलं नाही का आम्ही?
अरे राजा हो, मग मी ते सांगायचा प्रयत्न करतो मला, त्यांनी ऍडव्हान्स मध्ये सगळे पैसे घेतले होते त्याचे.
अयो
पैसे पण घेतले.
मग
अयो अय कमले काय अरे मित्र हे दोघ नाही चला नाही असं नाही सोडायचं त्यांना आता.
पक्का पक्का चुना लागलाय आपल्याला. आयला.
बुटा घे तू, चल घाल लवकर घाल.
सरपंच
एक काम करा आता
हा
राव, आता आम्ही काय करायचं राव?
तुम्ही, तुम्ही एक काम करा आता, तुम्ही भारी कलर दिला मी बघितलंय, ते जाऊ द्या उड्डाण पुलाचं, तुम्ही माझ्या घराला कलर द्या.
हा.
हा ठीक आहे घ्या, तुम्हाला चांगले पैसे मिळतील.
तुमच्या घराला
मला बी दुसऱ्याला द्यायचं होतं ना, तर आपल्या गा- गावातले लोक खातील. जाऊ द्या, ते झालं आता, हे घ्या ऍडव्हान्स,
चला.
जाऊन द्या.
जाऊ द्या. हे बघा, कष्टानी काम, कष्टानी घेतलं ना, पैसा कमवला ना, पैसा मिळतोच. हे बघा, हे तुम्हाला दोघांना ऍडव्हान्स.
हा
उद्यापासून या आणि घराचं आहे ना कलरला काम चालू करा, कळलं का?
चल
बर बर बर
हा
चालेल चालेल
हा
ठीक आहे, आणि असंच कष्ट करत राहा, फसू नका त्या बाळ्यासारखं घंट्यासारखं कोणाला.
नक्की. नाही नाही नाही
हा.
कमले, पण या बाळू भाऊला घंट्याला काय सोडायचं नाही भाऊ.
नाही नाही, अरे सरपंच मग आपलं आज झालं नाही तर म्हणलंय ना, तर बघू.
हा ना राव.